बिलोली येथील कस्तुरबा गांधी मुलींची निवासी शाळेतील मुख्याध्यापिकांचा मनोमणी कारोबारात लाखोची अफरातफर. गरिबांच्या मुलींना शाळा शिकण्यासाठी सरकार अतोनात प्रयत्न करीत असताना सुद्धा मागासवर्गीय महिला असून स्वतःला मागासवर्गीय महिला समजत नसून जातीवाद करतात, निवासी शाळेतील कर्मचाऱ्यांना जातीयवादी तिरस्कार करतात, अशी पण माहिती समोर येत आहे. बिलोली येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात गेल्या 10 महिन्यात आलेल्या लाखो रुपयांच्या निधीचा वापर कुठे व कशा पद्धतीने करण्यात आला याची माहिती विचारण्यात आली असता मुख्याध्यापिका यांनी जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याने आरटीआयच्या अधिकाराखाली माहिती मागविले असता आज देऊ, उद्या देऊ असे म्हणत दिवस घालवित असल्यामुळे 10 महिन्यांत आलेल्या लाखोंच्या व्यवहारात अफरातफर करण्यात आली, असे चित्र दिसून येत असले तरी गेल्या 13 वर्षांपासून शिक्षिका, मुख्याध्यापिका हे दोन्ही पद एकाच महिलेकडे कसे काय? अशामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर फरक पडणार नाही काय? फार मोठा परिणाम होईल. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी जातीने लक्ष देऊन विद्यार्थ्यांची सुटका करतील काय, अशी चर्चा बिलोली तालुक्यात जोर धरीत आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.